फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है.
आमची बी पुरे CRPFची मान उंचावर केलेली आहे. त्या आईवडिलांचा, ज्यांनी जन्म दिला ह्या व्यक्तीला, त्यांचा बी त्यांनी आज मान राखलेला आहे. हे एक प्रकारचे वर्षश्राद्ध आहे. हे एक नावलौकिक केल्यामुळे यांचे नाव आज दिल्लीपर्यंत गाजलेले आहे.
त्यांना श्रद्धांजली तर देतोच, परंतु त्यांनी आम्हाला या देशामध्ये जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला म्हणून मी त्यांना नमन करतो. देशभक्त लोक जर नसते तर आपल्या देशाची अवस्था काय झाली असती याचा विचार करणे कठीण आहे.
भारत माता की, भारत माता की.
ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे. मेरी गाँव में है जो गली, जहाँ रहती है मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे.
ऐ गुजरने वाली हवा जरा, मेरे दोस्तों, मेरे दिलरुबा, मेरी माँ को मेरा पयाम दे, उन्हें जाके तू ये पयाम दे. मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, फिर अपने गाँव में, उसी की छाँव में.
मला दुःख पण आहे आणि आनंद पण आहे. माझे मिस्टर देशासाठी शहीद झाले, पण मला गर्व पण आहे, अभिमान पण आहे आणि फौजीची बायको होणं एवढं सोपं नाही आहे सर.
शहीद GD Mahajan, Omkar या उग्रवादी संगठनों के खिलाफ अभियान चलाते हुए ये जवान शहीद हुआ है. तो ये इनकी शहादत पर हमने प्रोग्राम रखा है और इसी प्रोग्राम के अब उसको उपलक्ष्य में हम ये कार्यक्रम यहाँ पे आयोजित किया है.
आमच्या CRPF central reserve police force हे एक CRPचे महान बल आहे. ह्या महान बलमध्ये तैनात असणारे शहीद महाजन यांनी आपली प्राणाची आहुती देते हुए ह्या CRPFच्या बलचे नाव रोशन केलेले आहे आणि यांनी ह्या गावाचा आणि ह्या देशाचा मान इतका उंचावर ठेवलेला आहे, जो की आज अमर होऊन त्यांनी आपली कार्यकिर्दी इतक्या ह्या प्रकारची दाखवली गेली आहे की योग्य कार्यकिर्दी जे करायला पाहिजे जवानने ते केलेले आहे आणि आमची बी पुरे CRPFची मान उंचावर केलेली आहे. त्या आईवडिलांचा ज्यांनी जन्म दिला ह्या व्यक्तीला, त्यांचा बी त्यांनी आज मान राखलेला आहे. आणि यांची पत्नी आज इतके दिवस झाले एक चिरंजीवला घेऊन आज आपला जीवन व्यतीत करीत आहेत आणि CRPF त्यांना बारोबार आठवण देत आहे आणि त्यांचे पूर्णपणे कार्य करीत आहे. जे बी त्यांना जरुरी आहे ते जरुरी चीजे त्यांना दिल्या जात आहे. तर आज आम्ही हे आमची एक CRPFची टीम इथे येऊन यांनी पूर्णपणे हा प्रोग्राम आमच्यातर्फे सादर केला जातो. ज्याप्रमाणे गावात एक वर्ष श्राद्ध मानल्या जातं, त्याप्रमाणे आमचे CRPFच्या तर्फे शहादत दिवस मानला जातो. हे एक प्रकारचे वर्ष श्राद्ध आहे. हे एक नावलौकिक केल्यामुळे यांचे नाव आज दिल्लीपर्यंत गाजलेले आहे. तर ह्या कारणाने CRPFमध्ये नोकरी केली, ह्या कारणाने यांनी गाजलेले आहे. महान बल, महान CRP, महान जवान शहीद महाजन यांनी हे कार्य उचित केलेले आहे. त्यांना माझा सहर्ष सलूट. जय हिंद.
सगळ्यात आधी तर मी नरेंद्र महाजन जे देशासाठी ज्यांनी आपले प्राण दिले त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. त्यांचे कुटुंबही इथे आलेले आहेत, त्यांनाही त्यांच्याविषयी मला माहिती, त्यांच्या कुटुंबातला एक व्यक्ती देशासाठी ज्यांनी आपले प्राण दिले, खरं तर दुःखही होत असतं आणि देशासाठी प्राण दिल्याचा एक गर्वही असतो. सगळेच आपले हुतात्मे ज्यांनी देशासाठी प्राण देऊन आपल्या देशाला स्वातंत्र्य अर्पण करून दिलेलं आहे, त्या सगळ्यांविषयीच आपल्याला आदर असतो. आपण हुतात्मा दिवस पाळत असतो, त्यांच्याविषयी सद्भावना व्यक्त करत असतो. परंतु बरेचसे लोक असे दुर्लक्षित राहून जातात. पण आपल्या भुसावळमध्ये नरेंद्र महाजन यांचं स्मारक हे बऱ्याच वर्षापासून बनवलेलं आहे आणि नंतर केंद्राने एक नवीन प्रोटोकॉल तयार केला की ज्यांच्या ज्यांच्या देशासाठी असं हुतात्मा झालेलं आहे, तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्या त्या डिपार्टमेंटच्या जाऊन तिथे त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची. त्याचा प्रोटोकॉल म्हणून आज CRPFचे अधिकारी इथे आलेले आहेत, त्यांनी इथे त्यांना श्रद्धांजली दिलेली आहे. मी माझ्या वतीनेही, भुसावळ शहराच्या आणि तालुक्याच्या, संपूर्ण देशाच्या वतीने त्यांना श्रद्धांजली तर देतोच, परंतु त्यांनी आम्हाला या देशामध्ये जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला म्हणून मी त्यांना नमन करतो. कदाचित हे सगळे देशभक्त लोक जर नसते तर आपल्या देशाची अवस्था काय झाली असती याचा विचार करणे कठीण आहे. म्हणून आपल्या जीवाची, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता ज्यांनी देशासाठी प्राण दिले, अशा सगळ्याच हुतात्म्यांना आम्ही या हुतात्मा दिवसाच्या निमित्ताने नमन करतो. जय हिंद.
भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त 55,000 रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया इलेक्ट्रिक व्हेकल. F2, F3, F4च्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
फूलों का तारों का सबका कहना.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना जानी.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा तू बाग है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.